संयुक्त युवा तालीम बच्चे सावर्डे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेलं दुसऱ्या पर्वातलं दुसरं ओपनचं मैदान आणि या मैदानासाठी जवळजवळ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून चारशे साठ ते पासष्ट बैलगाडी मालकांनी या ठिकाणी उपस्थित दाखवली. आपलं या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थित राहिला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. त्याचबरोबर आजच्या मैदानासाठी झेंडा पंचांचं काम पाहिलं उमेश नाना बत्तीशरा, दीपक पाटील बिऊर, आपले या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आपण सकाळपासून सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न करून दाखवलं त्याबद्दल. त्याचबरोबर आजच्या मैदानाचे निकाली पंच म्हणून हनुमामामा सुरूल, त्याचबरोबर विलास नाना बत्तीशरा, राहुल सावंत चिखले चिखलवाडी, वगरे बापू कासेगाव, संतामामा वाघवाडी, आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आपण सकाळपासून सुंदर असं निकाल दिलं आणि या ठिकाणी या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. त्याचबरोबर आजच्या मैदानाचं सुंदर असं लाईव्ह प्रक्षेपण P three Yadav Pawan Sheth Yadav YouTube चॅनलवरती या ठिकाणी संपन्न केलं. कसलीही तक्रार आणि कसलाही या ठिकाणी तक्रार न येता आपण या ठिकाणी सुंदर असं लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी या मंडळाला करून दिलं त्याबद्दल आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर सुंदर असं समालोचन केलं आमचे सहकारी मित्र भैया धुमा धुमाळवाडी, त्याचबरोबर प्रमोद वाळके वाळकेवाडी, आपले या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी सुंदर असं समालोचन केलं आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. सुंदर असं मैदान संपन्न झालं. संयुक्त युवा तालीम बच्चे सावर्डे यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित असलेलं दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानासाठी जवळजवळ पंचावन्न गट पळाले. पंचावन्न गटामध्ये या ठिकाणी पाच सामने झाले. साठ गाड्या या ठिकाणी सेमीसाठी पात्र झाल्या आणि साठ गाड्यांचं या ठिकाणी आठ सेमी करण्यात आले आणि आठ सेमीमध्ये आठ गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. त्या फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा या ठिकाणी आठव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी संदीप ड्रायव्हर धुमाळवाडी या गाडीचा या ठिकाणी आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला सागर झेंडे, संजय झेंडे, रोहित झेंडे पाचुंबरीकरांचा शंभू आणि आवी श्रीराम ईश्वरपूरकरांचा हिऱ्या. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाची मानकरी. सुंदर गाडी पळवली संदीप ड्रायव्हर आणि भैया ड्रायव्हर बांबोळीकरांनी. आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाची
सुंदर असं मैदान संपन्न झालं. संयुक्त युवा तालीम बच्चे सावर्डे यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदानाचा आजच्या मैदानाचा सात नंबरचा मानकरी जय हनुमान प्रसन्न पिंपरी सुधीर बबन दादा अमोल फडतरे यांचा परभणी एक्सप्रेस गाणा आणि शिवा.
सुंदर अशी गाडी पळाली. जय हनुमान प्रसन्न पिंपरी सुधीर बाबा दादा अमोल फडतरे ईश्वरपूर यांचा या ठिकाणी परभणी एक्सप्रेस शिवा पळाला आणि मंगेश पवार शिर्डी, जितेंद्र पाटील कापूसखेड.
कापूसखेड शिर्डीकरांचा शिर्डी एक्सप्रेस गणा पळाला. सुंदर गाडी पळवली ईर्षेचा हत्यार संदीप ड्रायव्हर धुमाळवाडीकरांनी. ते आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
आज सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. संयुक्त युवा तालीम बच्चे सावर्डे तालुका पन्हाळा जिल्हा कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित असलेला भव्य आणि दिव्य मैदानाचा सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी रोहित पलान रेटेधर या या गाडीचा या ठिकाणी सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. रोहित पैलवान रेठेधरणकरांचा घरचा साज पळाला. राजा आणि गोकुळची गाडी सुंदर गाडी पळवली धोंडीराम ड्रायव्हर पेटकरांनी. ते आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. त्या मैदानाचा या ठिकाणी पाच पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न साहिल भैया वाटेगाव या गाडीचा या ठिकाणी पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई तुळजाभवानी प्रसन्न साहिल भैया वाटेगाव, वैभव मुळीक वाटेगाव, दादा ड्रायव्हर वाटेगावकरांचा येडा सर्जा पळाला आणि त्याच्यासोबत टिवले बंधू बांडा टिवले वाटेगावकरांचा गरुडा पळाला. गावचा साज आजच्या या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मानकरी. आणि आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी कुमारी कार्तिक कुमार कार्तिक अंकुश कारंडे समर्थ समीर मोरे इशारा फॅन्स क्लब तळमावले या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. समीर चंद्रकांत मोरे यांचा या ठिकाणी घरचा साज पळाला. इशारा आणि लक्षा ते आजच्या मैदानाचे चार नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं सावर्डेकरांचं मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी कुमारी रिया विशाल देसाई येवलेवाडी या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी सई विवेकभाऊ मोडक वडकी पुणे, कुमारी रिया विशाल देसाई येवलेवाडी आणि जयवंत यादव गोवार यांचा या ठिकाणी घरचा साज पळाला. बैजा आणि बन्सीची गाडी सुंदर गाडी पळाली. बैजा आणि बन्सी सुंदर गाडी आणली स्वतः विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांनी. ते आजच्या मैदानाचे तीन नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं भव्य दिव्य असं सावर्डेकरांचं ओपनचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न कैलास वाईन शॉप उमरज या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला काका डोंबरे वाटेगावकरांचा पन्ना पन्नास सोन्या आणि त्याच्याबरोबर उजवीला पळाला कैलास वाईन शॉप उमरज हनुमानवाडी, त्याचबरोबर गौरव शेठ अर्जुगडे बिरा फॅन्स क्लब बोळेवाडी यांचा या ठिकाणी बिरा पळाला. सुंदर अशी गाडी पळाली सोन्या आणि बिराची. सुंदर गाडी आणली छोट्या ड्रायव्हर वाघेरीकरांनी. ते आजच्या मैदानाचे दोन नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं सावर्डेकरांचं दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी श्री चौंडेश्वरी माता प्रसन्न दत्ता शेठ रेठरे नागू ड्रायव्हर बहे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. संजय पवार, सतीश पवार मिरजोळी चिपळूण, वैभव पाटील शेनोले यांचा या ठिकाणी विराट बाई पळाला आणि त्याच्यावर पळाला रुपे ड्रायव्हर शिरगाव, शिरगावकरांचा मान्याबाई. सुंदर अशी गाडी पळाली विराट आणि मान्याबाईची. सुंदर गाडी आणली रील स्टार चिम्याडावर नरसिंहपूरकरांनी, ते आजच्या मैदानाचे एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, सुट्टी मेकरांचं, हितचिंतकांचं सर्वांचं या ठिकाणी सहर्ष सहर्ष आणि सहर्ष असं स्वागत. हार्दिक.